तर गुंतता हृदय हे ऐका, मनापासून ऐका, काहीतरी तुम्हाला नवीन देण्याचा माझा प्रयत्न असतो. वय वर्ष आहे बुवांचं सेव्हन्टी थ्री, किती त्याका उलटा करा. अजून त्या वयामध्ये आम्ही काशीराम बुवा मला गुरु समान होते, माझ्यापेक्षा मोठे होते, तरी मला खूप त्याने मला असा बोटाला धरून त्यांनीच वर नेला, असा असा काढला वर. त्यावेळी भरपूर कार्यक्रम त्यांच्याबरोबर मी केलेले आहेत. त्यावेळी त्याने आमची कॅसेट निघाली पाहिजे, मगाच पण सांगितलेलं आहे ते, त्यांचं पाण्याला लागली तहान हे गाणं आपण घेतलं आणि मला ते दिलं होतं. गावावरी एक बाबळीचं झाड, हा बुवानीच मला अभंग दिला होता. आज तुम्हाला जाहीर करून टाकतो, कारण बुवांना पण आनंद वाटेल. कॅसेटच्या वेळी मी म्हणालो, बुवा मी काय घेऊ, तुम्ही या मी तुमका देतोय. आणि मी बुवांच्या घरी आलो होतो त्यावेळी आणि बुवानी तो मला अभंग दिला होता आणि मी गायला तो फार फेमस झाला होता अभंग. आणि पाण्याला लागली तहान बुवा गायले होते त्यावेळी. गुंतता हृदय हे ठसले मनी अन कार्टी काळजात घुसली, लग्नाची बेडी नको म्हणता बुवा जोडी तुझी माझी जमली. चार चौघी सारखी नव्हतीस, चार चौघी सारखी नव्हतीस, आमने सामने म्हणून आलो. आमने सामने म्हणजे काय, डबल वाली नाही हा? आमने सामने एक नाटक आहे बघा, ही नाटकांची नामावली आहे, ऐका. चार चौघी सारखी नव्हतीस, आमने सामने म्हणून आलो, वाट वाकुडी तिकुडी करुणी तू म्हणशील तस म्हणालो. मान अपमान नव्हेच कुठेच, पण चर्चा तर होणारच ना. ध्यानी मनी नसता निघाला वाऱ्यावरची अशी वरात ना. पेंगेष्ट मी असलो तरी राहायला बटाट्याची चाळ होती, ती फुलराणी येणार येणार सांभाळण्यास सारी नाती गोती.
प्रीती संगम झाला आपुलान, आपण दोघे राजा राणी. प्रीती संगम झाला आपुला, आपण दोघे राजा राणी. दोन स्पेशल असतानाच, दोन स्पेशल असतानाच एक गुड न्यूज आहे म्हणाला हो कुणी. एक एक फुटला ब्रह्माचा भोपळा अन लेकुरे उदंड जाहली. घराचे झाले रणांगण आणि एका लग्नाची गोष्ट सफल झाली. आईबांची कवाली घेतो आणि भारूड घेतो मग.